अवेलेबल आहे याच्यावर आणि लोकांना कसा फायदा होणार आहे?
नमस्कार सर, मी दीपक बाळासाहेब सलगर. मी या संकल्पनेतून डिजिटल लायब्ररी तयार केलेली आहे, ज्यामध्ये व्हिजिटर आपल्याकडं भेटायला आल्यानंतर त्या व्हिजिटरांना जात असताना नॉलेज रूपी महसूल QR पुस्तिका त्याचसोबत त्यांच्या नॉलेजमध्ये भर पडावी आणि प्रत्येकाला निर्माण होणाऱ्या प्रश्नाची उत्तरं या लायब्ररीतून त्यांना डिजिटल स्वरूपातून मिळावे, यामुळं ही लायब्ररी तयार केली आहे. लायब्ररीचे पूर्णतः कन्सेप्ट मी समजून सांगतो. याच्यामध्ये होम पेज वरती स्कॅन केल्यानंतर तुम्ही गुगल लेन्स किंवा साध्या कॅमेऱ्यानं जरी स्कॅन केलं तर क्रोमपेक्षा स्पीड फास्ट आहे याची, ज्याच्यामुळं तुम्हाला स्कॅन केल्यानंतर पूर्णतः डिजिटल लायब्ररीच्या मध्ये आतमध्ये एंट्री मिळेल. त्याच्यानंतर सरकारी ई सरकारी नोकरी या लायब्ररीच्या स्कॅनिंग मुवमेंटमध्ये तुम्ही गेल्यानंतर येणाऱ्या व्हिजिटरांना प्रत्येक वेळेला आपल्या मुवमेंटमध्ये इथं अवेलेबल असलेल्या जॉब्स,
किती किती लोक ह्याच्यावरून फायदा घेऊ शकतात? त्याला लिमिट काही आणि?
याला लिमिट कुठलीही नाही आहे. आपण तळागाळातील प्रत्येक व्यक्तीपर्यंत ही लायब्ररी जावी हीच याच्या मागली संकल्पना आहे. याच्यातून आपण आणखी दोन कन्सेप्ट नवीन मांडलेले आहेत, ज्याच्यामध्ये तुम्हाला घरी बसून मोबाईलवरून एखादं प्रमाणपत्र, उत्पन्नाचं सर्टिफिकेट असेल, कास्टचं सर्टिफिकेट असेल तर त्याला ऑनलाईन अप्लाय करता यावं आणि त्याला ते घरबसल्या सर्टिफिकेट मिळावं, हे पण याच्यामध्ये मुद्दा आपण ॲड केलेला आहे. याच्यामध्ये MPSCचे विद्यार्थी जे अभ्यास करतात त्यांच्यासाठी MPSCचे बुक्स अवेलेबल आहेत, UPSCचे सुद्धा बुक्स अवेलेबल आपण केलेले आहेत. त्याच्यानंतर व्हिडिओज, फ्री लेक्चर्स अवेलेबल केलेले आहेत. त्याच्यानंतर नागरिकांसाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या साईडला आपण जे नागरिकांची पुस्तकाची अवेलेबिलिटी केलेली आहे ती 5000 पुस्तकांची अवेलेबिलिटी केलेली आहे, ज्याच्यामध्ये कथा, कादंबरी ग्रंथ, धार्मिक ग्रंथ, ज्ञानेश्वरी ऑडिओ, त्याचबरोबर वेगवेगळे सामाजिक व्यक्तींची पुस्तकं याच्यामध्ये अवेलेबल करून 5000 डिजिटल पुस्तकांची याच्यामध्ये पायाभरणी केलेली आहे. त्याचसोबत इथं ई वृत्तपत्र हे पण आपण त्याच्यामध्ये ठेवलेलं आहे, जेणेकरून येणाऱ्या नागरिकांना आजची न्यूज कळावी आणि ते विना एक रुपया खर्च न करता त्यांना ती डिजिटल स्वरूपामध्ये 46 न्यूजपेपर आपण याच्यामध्ये ठेवलेले आहेत आणि लोकल पण न्यूजपेपर आपण त्याच्यामध्ये ॲड ठेवले आहेत, ज्याच्यामध्ये मराठी, हिंदी, इंग्रजी असे 46 न्यूजपेपर याच्यामध्ये असतील. त्याचसोबत सायबर सिक्युरिटी सध्या ज्वलंत असलेला गुन्हे घडत असलेला जो प्रकार आहे, जो सायबर सिक्युरिटीचा भाग असतो, ज्याच्यामध्ये अवेअरनेस करण्याचं काम ही डिजिटल लायब्ररी करेल, ज्याच्या माध्यमातून सायबर गुन्हे होण्यापासून लोक थोडेसे बाहेर येतील. आणि महसूल पुस्तिका हा त्याचा आत्मा आहे. महसूल पुस्तिकेमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नागरिकांना महसूल फेरफार, त्याचबरोबर महसूलचे अधिनियम, कलम, त्याचबरोबर एखादी फेरफार काढण्यासाठी किंवा एखादा डॉक्युमेंट काढण्यासाठी काय डॉक्युमेंट्स आपल्याकडे अवेलेबल पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टीची इतंभूत माहिती ई पुस्तिकेमध्ये तुम्हाला अवेलेबल होईल, जेणेकरून प्रत्येक नागरिकांनी याचा वापर करावा आणि ही डिजिटल लायब्ररी तळागाळापर्यंत जावी. प्रत्येक नागरिकांनी त्याचा वापर केल्यामुळं ही डिजिटल लायब्ररीची संकल्पना खऱ्या रूपानं संकल्पित होईल अशी.